नमस्कार मित्रांनो, चला तर आज सी एस सीचं रजिस्ट्रेशन कसं करायचं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघू मित्रांनो. त्यासाठी सर्वप्रथम काय करायचं तुम्हाला, हे बघा, मी वेबसाईट ऑलरेडी हे करून ठेवलेली होती, सेव्ह करून ठेवलेली होती. तुम्ही बघू शकता रजिस्ट्रेशन करण्याची वेबसाईट कोणती, C S C register dot C S C cloud dot in he website तुम्हाला गुगलवर सर्च करायची. सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला असा इंटरफेस शो होईल मित्रांनो. या इंटरफेस शो झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं डिटेल दाखवून की कसं अप्लाय करायचं, कोणते कोणते डॉक्युमेंट मॅन्डेटरी. तर बघा, अप्लाय करत असताना सगळ्यात पहिले तुम्हाला काय माहिती का, आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे चेक करायचं तुमचं. त्याच्यावरली स्पेलिंग मिस्टेक थोडी नको, म्हणजे जर स्पेलिंग मिस्टेक असेल तर तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड ते व्हेरीफाय होणार नाही मित्रांनो त्याच्यामध्ये. त्यामुळे अप्लाय करत असताना दोन्ही डॉक्युमेंटवर स्पेलिंग मिस्टेक असो किंवा जन्मतारीख असेल ती एक करून घ्या, त्याच्यानंतरच काय करा, अप्लाय करा. ओके, त्यानंतर बघा डॉक्युमेंट काय काय सांगितलं त्यांनी, वोटर कार्ड, त्याच्यानंतर PAN card, Aadhaar card front आणि बॅक साईड फोटो, त्याच्यानंतर बघा ॲप्लिकंट फोटो, इंडियन पासपोर्ट याची गरज नाही आहे. तुमचं दहावीचा किंवा बारावीचा मार्क मेमो चालतं, याला ग्रॅज्युएशन झालेलं असतं ते तरी चालतं, परंतु दहावीपेक्षा कमी जर असेल तर ते चालत नाही मित्रांनो. दहावीपासून पुढे तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर टी ई सी सर्टिफिकेट, ओके, त्यानंतर काय बँक बी सी सर्टिफिकेट, ते मॅन्डेटरी नाही. त्याच्यानंतर खाली यायचं आणि याच्यावर क्लिक करायचं, त्यानंतर गेट स्टार्टेडवर क्लिक करायचं. बघा इथं काय करायचं तुम्हाला टी ई सी नंबर टाकायचा, मी टी ई सी नंबर टाकतो मित्रांनो. टाकल्याच्या नंतर काय करायचं, व्हॅलिडेटवर क्लिक करायचं. व्हॅलिडेटवर क्लिक केल्याच्या नंतर बघा, your application was rejected last time due to highest educational certificate incorrect, kindly submit the application appropriately. तर बघा, जर तुम्ही लास्टला ज्यावेळेस आपण डॉक्युमेंट अपलोड करतो तिथं काय माहिती का, दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशन तिथं काय असं तीन ऑप्शन असते. त्याच्यापैकी जर तुम्ही एक ऑप्शन निवडला आणि तिथं रॉंग जर सर्टिफिकेट अपलोड केलं तर असं एरर येतं मित्रांनो. त्यामुळे तुमचं डॉक्युमेंट अपलोड करत असताना व्यवस्थित डॉक्युमेंट अपलोड करा. टी एस सी व्हेरीफाय केल्याच्या नंतर ऑटोमॅटिक पर्सनल डिटेलमध्ये तुमचं फुल नेम आणि डेट ऑफ बर्थ येत असते, जे तुम्ही टी एस सी अप्लाय करताना टाकलेले असेल. जर तुम्ही तिथं चुकवलेलं असलं तर ते व्हॅलिडेट होत नाही तुमचा आधारवरला आणि सेम पाहिजे टी एस सी वरलं. त्यामुळं काय करायचं, टी एस सीचा फॉर्म भरत असताना काय काय चुका होते हे जर बघायचं असलं कसं भरायचं तर माझा पहिले एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर बघू शकता मित्रांनो, अगोदर अपलोड केलेले दोन दिवसापूर्वी बघा. त्याच्यानंतर खाली यायचंय मोबाईल नंबर फॉर व्हेरिफिकेशन, इथं मोबाईल नंबर टाकायचा तुमचा जो रेग्युलर असतो तुमचा तो मोबाईल नंबर टाकायचा, त्याच्यावर ओ टी पी सेंड करायचा. त्याच्यानंतर खाली एक रकाना येत असतो त्याच्यावर टाकायचा आणि व्हेरीफाय करायचा. व्हेरीफाय केल्याच्या नंतर तुमचा आधार नंबर टाकायचा, परत एकदा इथं तुमचं काय होतं व्हॅलिडेट होतं आधार. व्हॅलिडेट झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, इथं फादर नेम किंवा हजबंड नेम टाकायचं. जर लेडीज असेल तर तिनं तिच्या मालकाचं नाव जरी टाकलं चालतं आणि इथं मदर नेमच्या जागी तिच्या आईचं नाव तिकडलं टाकलं तरी चालतं. इथं असं नका करू फादर नेम आणि इथं काय करणार तुम्ही आईचं नाव तसं नाही टाक, तसं नका टाकू. इथं काय करा हजबंडचं नेम टाका सरळ सरळ आणि इथं आईचं नाव टाकलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. तसे बऱ्याच जणांच्या I D J C C ते निघलेले. त्याच्यानंतर बघा तुमचं मॅरिटल स्टेटस, मॅरिटल स्टेटस जर लग्न झालेलं असलं तर मॅरिड करा, नसलं तर अनमॅरिड करा. कॅटेगरीमध्ये इथं फक्त दोन कॅटेगरी दिलेली आहे, पहिली कॅटेगरी जनरल आणि दुसरी रिझर्व. जर तुम्ही ओपन मध्ये मोडत असाल तर काय करा, सरळ सरळ जनरल मध्ये जनरल क्लिक करा. जर अदर कोणतीही कास्ट असली तुमची तर रिझर्ववर क्लिक करा. ओके, त्यानंतर बघा इथं लोकेशन टाईप दिलेलं आहे रुरल आणि अर्बन, म्हणजे शहरी आणि ग्रामीण. जर तुम्ही ग्रामीण मधले असला तर तुम्ही काय करा, रुरलवर क्लिक करा. जर शहरी असेल तर अर्बनवर क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचं इथं ॲड्रेस टाकायचा मित्रांनो. हे बघा मी रुरलवर क्लिक करतो, इथं काय दाखवतो बघा, विलेज आणि ग्रामपंचायत दाखवतोय. त्याच्यानंतर बघा इथं वरती काय काय आहे, स्टेट, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट, असेंब्ली. असेंब्लीमध्ये तुमचा मतदारसंघ जे आहे तो टाका. तुमच्या वोटर कार्डवर तुमचा मतदारसंघ असतो बॅक साईडला, तिथं बघून तुम्ही इथं सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर तुमचा जो तालुका असेल ते टाकायचा. त्याच्यानंतर आता तुम्ही मस्त इथं विलेज दिले, त्याच्यानंतर ग्रामपंचायत ते कसं काय, तर बघा तुम्ही ज्या गावामध्ये राहता ते गाव, त्याच्यानंतर ग्रामपंचायत. बरेच गाव असे आहे की ती स्वतःची ग्रामपंचायत नाही, त्याची गट ग्रामपंचायत असती आणि गट ग्रामपंचायत ही दुसऱ्या गावची असते. त्यामुळे इथं काय करावं लागतं तुम्हाला, दुसरं गाव जे ग्रामपंचायत असतं तुम्हाला ते निवडावं लागतं. त्यामुळे इथं हे दोन्ही ऑप्शन दिलेले आहे. त्यानंतर बघा जर अर्बन मध्ये असेल समजा शहरी भागात, तर शहरी भागामध्ये तुम्हाला वार्ड विचारलेला असतो, वार्ड टाकायचा आणि जे काय असेल समजा तुमचं तिथला एरिया, त्या एरियाचा काय ब्लॉक टाकून द्यायचा तिथं. ओके, त्यानंतर बघा परत मी रुरलवर येतो. त्याच्यानंतर खाली यायचं. खाली बघा इथं तुमचं काय करायचं, शॉपचं नाव टाकायचं. शॉपचं नाव टाकल्याच्या नंतर तुम्ही रेंटेड जर असला तर रेंटेड करा आणि स्वतः जागा असली तर ओन करा, किंवा गव्हर्नमेंटची असेल तर गव्हर्नमेंटचं करा. त्यानंतर इथं पण तुमचा ऑफिसचा ॲड्रेस टाकायचा, इथं आधारवरला ॲड्रेस टाकायचा नाही. तुम्ही राहता एका ठिकाणी आणि तुमचं शॉप एका ठिकाणी वेगळं, तर तिथलाच ॲड्रेस टाका, तुमच्या आधारवरला ॲड्रेस टाकू नका, म्हणजे ते रिजेक्शन यामध्ये येणार नाही. त्यानंतर बघा कॅप्चा टाकायचा आणि याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं. नेक्स्टवर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो इथं ईमेल अँड पॅन डिटेल आलेले बघा इथं दोन प्रकारे. काय करायचं, ईमेल I D टाकायची व्यवस्थित. ईमेल I D चुकू द्यायचा नाही, कारण काय माहिती का, एकदा जर का तुमचा ईमेल I D चुकला आणि तुम्ही सेंड ओ टी पी केला तर ईमेल I D तुमच्या मेलवर येणार नाही आणि परत एकदा तुमची जी C S C application type आहे वरचं आपण भरलेलं ते परत तुम्हाला पहिल्यापासून भरावं लागेल, परत इथपर्यंत यावं लागेल. त्यामुळं काळजीपूर्वक भरा, व्यवस्थित ईमेल I D टाका आणि मगच काय करा, ओ टी पी सेंड करा. आलेला ओ टी पी टाका आणि व्हॅलिडेट करा. तर बघा मी आलेला ओ टी पी टाकतो इथं. आलेला ओ टी पी टाकायचा मित्रांनो इथं. ओ टी पी व्हॅलिडेट केला. त्याच्यानंतर पॅन नंबर टाकायचा. आता पॅन नंबर टाकल्याच्या नंतर बघा जर तुमच्या पॅनमध्ये आणि आधारमध्ये जर काही करेक्शन असेल तर इथं व्हॅलिडेट होणार नाही, तिथून तुम्हाला फॉर्म पुढे भरता येणार नाही. त्यामुळे काय करा माहिती आहे का, पॅन आणि आधार हे दोन्ही जोपर्यंत तुमची स्पेलिंग आणि डेट ऑफ बर्थ व्यवस्थित नाही आहे तोपर्यंत अप्लाय करू नका. करेक्शन केल्याच्या नंतरच काय करा, अप्लाय करा, कारण इथं शंभर टक्के व्हेरीफाय व्हायला पाहिजे व्हॅलिडेट. हे बघा शंभर टक्के मॅच आलं इथं. त्याच्यानंतर नेक्स्ट केलं, जोपर्यंत मॅच होत नाही तोपर्यंत ते पुढे जात नाही. त्याच्यानंतर बघा बँक डिटेल विचारली इथं. आता बँक डिटेल भरत असताना पण इथं काय करायचं माहिती आहे का, व्यवस्थित I F C code टाकायचा. एकदा का व्हॅलिडेट केला आणि ते चुकला ना तुमच्याकडून तर परत एकदा डबल तुम्ही पहिल्या स्टेपवर असाल. त्यामुळं व्यवस्थित I F C code टाकायचा मित्रांनो. व्यवस्थित I F C code टाकल्याच्या नंतर व्हॅलिडेटवर क्लिक करायचं आहे. हे बघा हे झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं बँकची डिटेल ऑटोमॅटिक शो होईल मित्रांनो, ती चेक करायची व्यवस्थित. त्यानंतर ती बँक कोणती ती निवडायची, खातं कोणतं करंट किंवा सेव्हिंग ते टाकायचं. सेव्हिंगच खातं टाका मित्रांनो, करंट टाकू नका, ते रिजेक्शनमध्ये जास्त येते, त्यामुळे सेव्हिंग अकाउंट टाकायचं. इथं अकाउंट नंबर टाकल्याच्या नंतर व्हॅलिडेटवर परत एकदा क्लिक करायचं. ते अकाउंट तुमचं व्हेरीफाय होतं. कधी कधी व्हेरीफाय होत नाही, तर मग काय होतं, खाली पेनी ड्रॉप नाव येते, ते पेनी ड्रॉपवर क्लिक करायचं, तुमचं ऑटोमॅटिक काय होतं, अकाउंट व्हेरीफाय होतं आणि तुमच्या खात्यामध्ये एक रुपये क्रेडिट होतो. त्याच्यानंतर बघा इथं नॉमिनी विचारलेलं आहे, नॉमिनी नेम तुम्हाला वारसदार जे कोण टाकायचं असेल त्याचं नाव टाकायचं. त्याच्यानंतर बघ त्याचं रिलेशन बघा इथं select relationship with nominee, okay, त्याच्यावर क्लिक करायचं, जे रिलेशन असेल ते टाकायचं. त्याच्यानंतर ते जन्मतारीख टाकायची आणि नेक्स्टवर क्लिक करायचं. नेक्स्टवर क्लिक केल्याच्या नंतर बघा आता ही फायनल स्टेप आहे. इथं इपिक नंबर, इपिक नंबर म्हणजे काय, आपला मतदान कार्डचा जो नंबर असेल तो टाकायचा मित्रांनो, कॅपिटलमध्ये टाकायचा, स्मॉलमध्ये टाकायचं नाही. ते टाकल्याच्या नंतर बघा मी खाली डॉक्युमेंट ऑलरेडी अपलोड केलेले आहे, याला पहिले रिजेक्ट झालेले होते. आता इथं बी सी सर्टिफिकेट अपलोड केलेलं नाही, कंपल्सरी नाही. पोलीस व्हेरिफिकेशन पण कंपल्सरी नाही आहे मित्रांनो. आणि इंडिया इंडियन पासपोर्ट ऑप्शनल हे पण कंपल्सरी नाही. फक्त खाली जेवढे डॉक्युमेंट दिलेले तेवढे कंपल्सरी. आधार, पॅन, त्याच्यानंतर applicant photo, bank detail, voter list, हे काय इपिक वोटर लिस्ट म्हणजे मतदान कार्ड आणि हायेस्ट एज्युकेशन क्वालिफिकेशन, त्याच्यानंतर टी ई सी सर्टिफिकेट दहावी किंवा बारावी, मिनिमम दहावी लागत आहे. त्याच्यानंतर तुम्ही ग्रॅज्युएशनचं सुद्धा अपलोड करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर काय करायचं आहे, नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर तुम्हाला काय होईल माहिती आहे का, कॉंग्रॅच्युलेशन नाव येईल, त्याच्यामध्ये तुमचा रेफरन्स नंबर येईल आणि ईमेलला सुद्धा तुम्हाला रेफरन्स नंबर, सिक्युरिटी कोड येईल. त्याच्यानंतर ते ॲप डाउनलोड करायचं आणि व्हिडिओ.